ताई, कसं दिलं हो झेंडू?
150 रुपये कॅरेट.
किती किलो?
ती 4 किलो.
किलो नाही, 150.
कॅरेट राहते.
कॅरेट.
म्हणजे 4 किलो असतं ना साधारण? बघू शकतो.
4 किलो.
4 किलो. आणि पिवळा 200. लालचा थोडासा कमी, म्हणजे हा भाव कमी थोडा. अच्छा, का म्हणजे काय ट्रेंड आहे सध्या, कमी जास्त?
नाही, आता इथून पुढे थोडंसं लग्न सराय, त्याच्यामुळे हाच भाव टिकून राहील.
हाच राहील.
200 ते 250.
किती वाजता आलात तुम्ही? हा, किती वाजता आलात?
5:30 वाजता.
कुठून येतात?
आम्ही आडगाव.
अच्छा, तुमचं घरचं आहे?
नाही, इथून भरून घेतो. नाही, घरचे राहतात, इथून भरून घेतो. सकाळी येऊन भरायचे, मग विकायचे. खोटं नाही बोलायचं.
<laughs> घरचा नाही आहे?
नाही, इथं घ्यायचे आणि विकायचे. 10-20 रुपयावर चालू.
क्या बात आहे. कधीपासून करता तुम्ही व्यवसाय?
गेले आता 5-6 वर्ष झाले.
अच्छा, चला, गुड. 5, 5:30 ते?
5:30ला यायचं, आपलं माल आवरलं तसं जायचं. 9:30, 8, किती पण वाजता.
चला, पण थंडी राहो, पाऊस राहू, यायचं.
पण राहू, यायचं.
क्या बात आहे. काय नाव आहे आपलं?
पूनम भांगरे.
चला, धन्यवाद. असं आहे, कष्टाला तोड नाही, दाम नाही. जर तुमची इच्छा शक्ती असेल तर तुम्ही काम नक्की करू शकतात आणि दोन पैसा मिळू शकतात. बघा, बघू शकतो या ताई सर्व संसाराचा गाडा सांभाळून इथे येतात आणि कष्ट करतात. सलाम त्यांच्या कष्टाला.